हां, आनंदेश्वर मंदिराच्या आतमध्ये आपण आलेलो आहोत. तर इथं बघू शकता आपण की मध्यभागी हा स्वर्गमंडप ज्याला म्हटलं जातं, परंतु हे स्वर्गमंडप नसून म्हणजे एक विशिष्ट कारणासाठी हे छत उघडं ठेवलेलं आहे, हे सहज लक्षात येतं. आत्तापर्यंत जो मंदिराचा अभ्यास झालेला आहे याला स्वर्गमंडप म्हणून फक्त त्याला नोंद करून बाजूला ठेवलेलं, मात्र तसं नाही आहे. इथे आपण बघू शकता की त्रिपुरा पौर्णिमेच्या वेळी चंद्र पूर्ण असा वर येतो आणि त्याचा जो प्रकाश आहे तो खालच्या रंगशिळेवर, आता ती रंगशिळा राहिलेली नाही, इथं पूर्ण गोलाकृती पडतो. ते त्रिपुरा सिद्धी नावाची साधना जी तांत्रिक याच्यामध्ये केली जाते ते त्रिपुरा पौर्णिमेच्या दिवशी केली जाते, म्हणून ह्याला आपण हे वरचं छत मोकळं ठेवलेलं आहे. अशा प्रकारचं छत khidrapur आणि संगमेश्वर चाळीसगाव येथे पण आपण पाहू शकता. मंदिराच्या बाह्य बाजूला भिंतीवर हे आपण विद्याधर पाहू शकता, हार घेतलेले इकडं पण आहे. हा विद्याधराचा एक सगळा थर आहे. खालून जर आपण बघितलं तर 1 2 3 4 5 6 7 स्तरीय खाली दिसतात. त्याच्यानंतर देवकोष्ठ आहे कोपऱ्यात आणि हा थोडासा त्रिदल गाभारा पद्धतीचे मंदिर आहे. या आत गेल्यावर आपल्या लक्षात येईल.